नमस्कार मी निरंजन प्रकाश भुडकर वैराग उपन उपनगराध्यक्ष आपल्या वैराग आणि वैराग भागासाठी जी काय अति महत्वाचा विषय होता वैराग तालुका आणि वैरागसाठी साठी आपर्त तर ह्याच्यासाठी आपण सहा दहा दोन हजार पंचवीस साठी पंचवीस मध्ये हायकोर्टात कोल्हापूर येथे रिट रिट पिटिशन याचिका दाखल केली आणि त्या याचिकेमध्ये माननीय कोर्टाने महाराष्ट्र शासनाला आणि कलेक्टरला निर्देश दिलेले आहेत की लवकरात लवकर ह्याचा निर्णय आपण घ्यावा शासनाला त्यांनी तालुक्यासाठी सहा महिन्याची मुदत दिलेली आहे आणि कलेक्टरला चार महिन्याची मदत दिलेली आहे कारण आपण बघितलं आपल्या पिढ्याला पिढ्या गेल्या माझे आजोबा धन्यकुमार आबाजी घुमकर तसेच कैलासवाशी कैला चंद्रकांत नाना लिंबाळकर यांनी बरेच रस्ता रोपो केले बरेच उपोषण केले पण पर आत्तापर्यंत तालुका आपला झालेला नाही चौसष्ट पासष्टमध्ये मध्ये धन्यकुमार आबाजी घुमकर यांनी कलेक्टर आणि शासनाला पत्र दिले होते तिथनं आजपर्यंत बराच पाठपुरावा केला बरेच इथे येऊन घोषणा झाल्या तालुका केल्या पण तालुका काय आपला झालेला नाही आपण बघितलं तर अनगर ठिकाणी शासनाने अप्परतशी दिलं आपलं वायरात तर त्याच्यापेक्षा किती पटीनं मोठ आहे तिथं द्यायला आपली हरकत नाही पण वायराला त्याने दिलेलं नाही तर दोन हजार तेवीसला अप्परतशी अप्परतशीसाठी माननीय उपमुख्यमंत्री आपले म्हणजे अजितदादा पवार यांना मी पत्र दिलं होतं कारण ज्यावेळेस मी दोन हजार एकोणीसला आमदारकीला उभा होतो ज्यावेळेस अजितदादानी इथं शब्द दिलता की वैराग तालुका करतो आणि वैराग नगरपंचायत आणि अपरतशीर करतो पण दादानी त्यावेळेस नगरपंचायत केली आणि अपरतशीरसाठी मी जी पत्र दोन हजार तेवीसला दिलं त्याला उपसचिव यांना आदेश दिला की लवकरात लवकर प्रस्ताव दाखल करावा पण काही कारणास्तव सरकार गेलं दुसरं सरकार आलं त्यावेळेस मी बराच पाठपुरावा केला पण अपरतशील आपल्याला यश आलं नाही त्याच्यामुळं आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला की आपण हायकोर्टात याचिका दाखल करायची कर तर मनीषा देसाई यांनी याने यांच्यामार्फत आपण रिट पिटी पिटिशन याचिका दाखल केली आणि मान्य कोर्टाने रिट पिटिशन मान्य करून त्यांनी आदेश दिला की लवकरात लवकर याच्यावर निर्णय घ्यावा तर मी कोर्टाचे आभार मानतो आणि शासनानंही आमच्या जी पिढ्यानं पिढ्या ह्यात गेलेला आहे विचार करून वैरात तालुका आणि आपण करावं हीच मी त्यांना विनंती करतो आणि तसं नाही झालं तर आपण परत एकदा हायकोर्टात याचिका दाखल करू आणि त्याच्यावर नाही झालं तर आपण सुप्रीम कोर्टात सुद्धा जाणार आहोत